नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या मालिकेत आपण बघतोय की sayali ही प्रतिमाला घरी घेऊन आली आहे, परंतु प्रतिमाला काहीही आठवत नसल्यामुळे तिला घरातली लोकच ओळखू येत नसतात. सगळ्या लोकांपासून ती लांब पळत असते, फक्त sayali एकमेव असते, तिच्याशी ती नीट वागत असते. सर्वांना खूप काळजी वाटत असते की प्रतिमा आपल्याला कधी ओळखू शकेल का? सर्वजण त्या गोष्टीचा विचार करत असतात, परंतु यावर मात्र sayali उपाय काढते. कारण sayaliला एक गोष्ट माहीत असते की प्रतिमा जर कोणाचं ऐकते तर ते फक्त माझं ऐकते, त्यामुळे आता मलाच काहीतरी करावं लागेल, मला असं काहीतरी करावं लागेल ज्याच्यामुळे प्रतिमा आत्याला मागच्या काही गोष्टी आठवतील. आणि मग sayali आता प्रतिमा आत्याला काही तिचे जुने फोटोज दाखवत असते, रविराज सरांसोबत तिचे असलेले फोटोज त्यांना दाखवत असते. कशा प्रकारे तुम्ही होत्या, कशा प्रकारे तुम्ही सर्वांच्या काळजी घ्यायच्या, कशा प्रकारे तुम्ही सर्वांच्या लाडक्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आता sayali प्रतिमाला हळूहळू सांगत असते. sayaliने आता प्रतिमा आत्याला सगळं काही आठवावं आणि प्रतिमा आत्या पुन्हा या माणसांमध्ये रमावी यासाठी sayaliने एक प्लॅनिंग केलेलं असतं. हळूहळू sayali आता प्रतिमाच्या मनामध्ये एक वेगळंच घर तयार करणार असते. sayali प्रतिमाला प्रतिमाची जुनी साडी नेसवते. जुनी साडी रविराजने तिला गिफ्ट केलेली असते. ती साडी आता sayaliने प्रतिमाला नेसवलेली असते. सोबतच नागराजने जे दागिने चोरलेले असतात आणि जे दागिने घरी आणून दिलेले असतात ते सर्व दागिने sayaliने आता प्रतिमाला घातलेले असतात. त्या दागिन्यांमध्ये हुबेहूब प्रतिमा पहिल्यांदा जशी दिसायची तशी दिसायला लागते. हळूहळू sayali आता घरच्यांसमोरही प्रतिमाला घेऊन येत असते. प्रतिमाला ती प्रत्येक कामामध्ये इन्व्हॉल्व करत असते. किचनमध्ये सुद्धा किचनच्या कामामध्ये ती प्रतिमाला घेत असते आणि म्हणत असते की प्रतिमा आत्या आपण आता स्वयंपाक बनवूयात, आपण हे करूया, प्रतिमा आत्या आपण ते करूया. अशा कुठल्या ना कुठल्या मार्गे sayali आता प्रतिमाला सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न करत असते. sayali आणि प्रतिमा दोघीही किचनमध्ये काम करत असतात. प्रतिमा विचार करत असते की का माहीत नाही या मुलीसारख्याच माझ्या सगळ्या सवयी आहे, जसा ती विचार करते तसाच मीही करते. प्रतिमा सुद्धा विचार करायला लागते की जेव्हा मी घरात आले तेव्हा सुद्धा या मुलीने मला घरात आणलं आणि मी या मुलीकडेच एवढी ओढावली का जातीये, काय आहे असं या मुलीमध्ये आणि ही कोण आहे माझी. तर इकडे आता sayaliने कुसुमताईला कॉल केलेला असतो. कुसुमताईला ती म्हणत असते की कुसुमताई अगं तुला माहिती आहे का आमच्या प्रतिमा आत्या घरी आल्यात, तू पण ये ना त्यांना बघायला. तर कुसुमला ही बातमी ऐकून खूप आनंद होतो आणि ती म्हणते की हो मी नक्की येईल. त्यानंतर कुसुम ही घरी आलेली असते आणि प्रतिमाला जेव्हा ती समोर बघते तर तिला असं वाटतं की ही कविता आहे. कुसुम फक्त कविताला ओळखत असते आणि त्यामुळे ती म्हणते की कविता ताई तुम्ही इथे. तेव्हा प्रतिमा सुद्धा सेम रिॲक्ट करते की कुसुम तू इथे. कुसुम आता प्रतिमाला म्हणत असते की मी नाही का तुम्हाला म्हटलं होतं की तुमच्यासारखीच एक माझी बहीण आहे म्हणून, माझी बहीणसुद्धा अगदी तुमच्यासारखीच वागते, तिच्या सगळ्या सवयी तुमच्यासारख्याच आहे, तुमच्यासारखंच ती इतरांवर प्रेम करते. प्रतिमा खानाखुना करून सांगत असते की हो हो मला आठवलं की तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या एकदा. मग प्रतिमाला समजलेलं असतं की याचा अर्थ sayali ही कुसुमची बहीण आहे.
आणि ती कुसुमला सांगत असते की हो हो, मला समजलं की सगळ्या माझ्या सवयी तिच्यामध्ये आहेत. कुसुम म्हणते की अहो, परंतु ज्यावेळी तुम्ही माझ्याकडे राहत होतात मी भरपूर वेळा बोलले की तू त्यांना भेटायला ये, परंतु तुमची आणि sayaliची भेटच नाही झाली. प्रतिमा कुसुमला म्हणते की तुम्ही इथं थांबाल का? तेव्हा कुसुम sayaliकडे बघत असते. sayali कुसुमताईला थांबायला सांगते. त्यानंतर प्रतिमा आणि कुसुम दोघींचंही बोलणं सुरू असतं. sayali आता पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला ती म्हणत असते की पूर्णाजी, मला काय वाटतंय की प्रतिमा आत्या आणि कुसुमताई दोघीही एकमेकींसोबत छान गप्पा मारताय, म्हणजे प्रतिमा आत्या पहिल्यापासूनच कुसुमताईला ओळखताय, तर आपण कुसुमताईला थोडे दिवस इथे राहून देऊयात का? मग दोघीही एकमेकींसोबत छान बोलतील आणि तेवढंच प्रतिमा आत्याला थोडं बरंही वाटेल. sayali सर्वांना सांगू लागते की खरं तर कुसुमताई आणि प्रतिमा आत्या ह्या आधीपासूनच्या मैत्रिणी आहेत. जेव्हा प्रतिमा आत्या इकडे तिकडे फिरत होत्या तेव्हा कुसुमताई त्यांना आपल्या घरी घेऊन गेली होती. प्रतिमा आत्या कुसुमताईच्याच घरी राहत होती आणि तुम्हाला माहिती आहे का, त्या छानपैकी फराळ बनवून सुद्धा विकत होत्या. मग प्रिया विचार करू लागते की बापरे, म्हणजे त्या दिवशी दिवाळीच्या टाइमला मी स्टॉलवरनं फराळ घेतला होता तो ह्या प्रतिमाने बनवला होता, म्हणून तर हिचा फराळ आणि त्या प्रतिमाचा फराळ सेम झाला होता. तर सुमन ही कुसुमताईला म्हणत असते की खरं तर कुसुमताई तुमचे आभार किती मानावे तेच कळत नाहीये. वाईट परिस्थितीमध्ये तुम्ही आमच्या प्रतिमा वहिनीला सांभाळलं. रविराज सुद्धा या गोष्टीचा विचार करत असतो. रविराज म्हणतो की खरंच आपण किती हलक्या काळजाचं होतो. या sayaliने आपली एवढी मदत केली, परंतु आपण मात्र ह्या sayaliलाच प्रत्येक टाइमला दोष दिले. sayaliसोबत हिच्या आश्रमातील लोकसुद्धा किती चांगली आहे. आपण काय केलं, आपण मधुभाऊंच्या विरोधात केस लढलो. खरं म्हटलं तर आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक जर मी केली असेल तर ती फक्त ही आहे. मी sayaliच्या आश्रमातील लोकांना ओळखायला विसरलो. sayali पूर्णाजीला विचारत असते की पूर्णाजी आपण काय करायचं, आपण कुसुमताईला इथे राहून देऊयात का? तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की अगं sayali, हा काय विचारण्याचा प्रश्न झाला का? आणि कुसुमताई जर इथं राहणार असेल आणि प्रतिमा त्याने बरी होणार असेल तर तू काहीही करू शकते. अगं खरंच तुझी कुसुमताई खूप महान आहे, तिने माझ्या मुलीला सांभाळलं. माझी मुलगी रस्त्यावर होती तर ती तिला घरी घेऊन गेली आणि मी काय केलं, मी तर मात्र कुसुमसोबत खूप वाईट वागले, तिला जे नाही ते बोलले. sayali म्हणते की पूर्णाजी तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ, खरं तर कधी कधी परिस्थिती माणसाला असं वागण्यासाठी भाग पाडत असते. मनामध्ये माझ्याबद्दल द्वेष होता आणि त्यामुळे तो कुसुमताईवर निघत होता आणि खरं सांगाल तर माझा कोणावरच राग नाहीये. arjun विचार करत असतो की खरंच sayali किती समंजस आहे, एवढं सगळं होऊन सुद्धा सर्व माणसांना त्या आपल्याच मानतात, मला खरंच खूप कौतुक वाटतं. रविराज आता sayaliला म्हणतो की sayali, पूर्णाजीच काय, मी सुद्धा तुला हेच सांगेल की तू कुसुमताईला इथेच ठेव. प्रिया म्हणते की परंतु मला माझ्या आईचा सहवास कधी लागणार आहे, एकतर sayali तिची जवळची झाली आहे, दुसरी कुसुमताई तिच्या जवळची आहे, मग मी जवळची कधी होणार? तेव्हा रविराज म्हणतो की हे बघ बाळा, आईची जवळची होण्यासाठी तुला पूर्ण आयुष्य पडलंय आणि आईला बरं करायला आपल्याकडे वेळ नाहीये.
त्यामुळे sayali आणि कुसुमताई जे काही प्रयत्न करतायत त्यांना त्यांचे प्रयत्न करू देत तू. प्रियाला मात्र खूप राग आलेला असतो. प्रिया विचार करत असते की पहिल्यांदा ही sayali डोक्यावर नाचायला होती, आता ही कुसुमही आली. कल्पनाला खूपच आनंद झालेला असतो कारण कुसुमताई घरी राहणार असते. कल्पना विचार करत असते की एक दिवस होता जेव्हा पूर्णाजीने कुसुमताईला घरातून हाकलून दिलं होतं, परंतु ही तीच कुसुमताई आहे जिने पूर्णाजीच्या मुलीला इतके दिवस सांभाळलं. इकडे आता प्रियाने नागराजला तोंडावर पाडण्यासाठी नागराजचं सगळं सत्य हे महिपतला सांगितलेलं असतं. नागराजने कशा प्रकारे तुमच्या कपाटातून दागिने चोरून पुन्हा एकदा ते रविराजकडे दिल्याचा खुलासा प्रियाने महिपतकडे केलेला असतो. त्यामुळे महिपतला खूप राग येतो. जेव्हा नागराज हा महिपत समोर येतो तेव्हा महिपत नागराजला म्हणत असतो की महिपत, तू असं का केलंस माझ्यासोबत? तू ते दागिने चोरले ना, मला दुसरं काही नको आहे. जरी इन्व्हेस्टरच्या नातवाला घेऊन मी त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला असेल ना तरीसुद्धा मला त्याचे हप्ते भरायचेच आहे आणि मला दुसरं तिसरं काही माहीत नाही, मला ते दागिने पुन्हा हवेत. नागराज महिपतला म्हणत असतो की हे बघा, मी आता ते दागिने नेऊन दिलेत सुभेदारांच्या घरी. जोपर्यंत ते दागिने किल्लेदारांच्या घरी होते तोपर्यंत मला भीती होती, परंतु आता ते दागिने सुभेदारांच्या घरी गेले त्यामुळे ते चोरी झाले तरी मला काहीही प्रॉब्लेम नाही. मी तर काय सुभेदारांच्या घरी राहत नाही आणि सध्या सुभेदारांच्या घरी राहते प्रिया, त्यामुळे प्रियाच ते दागिने चोरून तुम्हाला देईल. महिपत म्हणतो की आयडिया तर योग्य आहे, परंतु ही आयडिया वर्कआउट करण्यासाठी मी कुठलेही प्रयत्न करणार नाही. तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, मला फक्त दागिने आणि पैसे हवेत, बाकी संपलं. नागराज आता प्रियाला सांगतो की प्रिया, आता हे दागिने तुला चोरायचे. प्रिया म्हणते की हे बघा, मला हे काही सांगू नका, एकतर ती sayali आणि ती कुसुमताई आधीच माझ्या डोक्यावर येऊन बसलाय, ती प्रतिमा सुद्धा डोक्यावर नाचते आणि आता जर मी तिकडे जाऊन दागिने चोरले तर ती लोक मला सोडणार नाही. साक्षी म्हणते की अगं तुला काय सगळ्यांसमोर आम्ही दागिने चोरायला सांगतोय का? तू एक काम कर, गुपचूप दागिने चोर. तू गुपचूप दागिने चोर म्हणजे कोणाला काही संशय देखील येणार नाही. प्रिया आता प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन प्रतिमाचे ते दागिने चोरणार असते आणि त्याच गोष्टीतून एक खूप मोठा खुलासाही होणार असतो. प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाशी मुद्दाम बोलण्याचा प्रयत्न करत असते की अगं आई, मला तुझ्याशी बोलायचंय, तुला मी आठवते का? मी लहानपणीची असताना तुला आठवतीये का? प्रतिमा मात्र प्रियाला तिथून हाकलवून देत असते, परंतु प्रिया म्हणते की आई ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचंय. प्रिया विचार करत असते की आता जेव्हा प्रतिमा झोपेल ना तेव्हा मी पुन्हा एकदा येईल आणि प्रतिमाच्या दागिन्यांचा डबा घेऊन जाईल. तर प्रतिमा झोपलेली असते, तिला भीती वाटत असते म्हणून sayali आणि कुसुमताई तिच्याजवळच झोपलेल्या असतात. आता प्रतिमा जेव्हा झोपलेली असते त्यावेळी तिला ते क्षण आठवत असतात, तिला ॲक्सिडेंटचा दिवस आठवत असतो. ॲक्सिडेंटच्या टाईमला कशाप्रकारे गाडी ही दरीमध्ये कोसळली होती, सर्वजण ओरडत होते आणि त्या दिवशी जे काही झालं त्या गोष्टी तिला आठवायला लागतात. प्रतिमा मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करते. खरं तर तिला काही कळत नसतं, परंतु ती ओरडत असते. आता तिचा हा आवाज ऐकून कुसुमताई आणि sayali जागे होतात. तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतात की काय झालंय प्रतिमा आत्या, तुम्ही असं का रडताय? तेव्हा प्रतिमाला खूप सांगायचं असतं की असं असं झालं होतं, परंतु प्रतिमाला ते सांगताच येत नसतं.
प्रिया त्याचवेळी तिथे दागिने चोरायला आलेली असते. sayali आणि कुसुमताई ह्या प्रतिमात्याला घेऊन थोडंसं बाहेर जातात, दाराच्या जवळच असतात. बाहेर तिला त्या समजावण्याचा प्रयत्न करत असतात की प्रतिमात्या तुम्हाला काय झालंय, तुम्ही का रडताय? प्रिया त्यावेळी दागिने चोरायला आलेली असते आणि ती त्या तिघींना बघते, परंतु प्रियाला काही करून दागिने चोरायचेच असतात. सायलीची आणि कुसुमताईची पाठ प्रियाकडे असते, त्या गोष्टीचा फायदा प्रिया घेते आणि प्रिया आता दागिने चोरायला आतमध्ये जाते. परंतु प्रतिमाने मात्र प्रियाला चांगलं बघितलेलं असतं. प्रिया दागिने चोरते ही गोष्ट प्रतिमाला कळलेली असते आणि प्रतिमाला ते सांगता येत नसतं आणि प्रिया, sayali आणि कुसुमताईला असं वाटतं की प्रतिमा त्या दुसरं काहीतरी सांगण्याचा आम्हाला प्रयत्न करताय. प्रतिमाला आता तिचा सगळा भूतकाळ आठवलेला असतो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रतिमा तयार होते तेव्हा प्रतिमा अतिशय सुंदर अशी साडी नेसून छान असे केस विंचरून सर्वांसमोर आलेली असते. या विचार करते की एका रात्रीत ही कशी काय बदलली. प्रतिमा आता सगळ्यांसमोर उभी असते. पूर्णाजी प्रतिमाला जवळ घेते आणि म्हणते की माझी प्रतिमा. प्रतिमाच्या डोक्यावरनं ती हात फिरवत असते. प्रतिमा सुद्धा पूर्णाजीच्या जवळ जाते. प्रतिमा ही पूर्णाजीच्या जवळ जाते. पहिल्यांदाच पूर्णाजीच्या जवळ आता इतक्या जवळ प्रतिमा आलेली असते आणि पूर्णाजीला खूप छान वाटत असतं. तेव्हा प्रतिमा इशारा करून पूर्णाजीला म्हणत असते की ज्याप्रमाणे तू मला मुलगी मानतेस त्याप्रमाणे मी सायलीला मुलगी मानते आणि असं पूर्णाजीला तिने सांगितलेलं असतं आणि रविराजला सुद्धा. पूर्णाजी तिला म्हणत असते की हो ग, ही पण तुला मुलीसारखी आहे, परंतु तुझी खरी मुलगी ही प्रिया आहे, तन्वी आहे. तरीसुद्धा प्रतिमा ही गोष्ट ॲक्सेप्टच करायला तयार नसते की ही माझी मुलगी असूच शकत नाही, माझी मुलगी तर फक्त सायलीच आहे असं ती सर्वांना बोट दाखवून सांगत असते की sayali हीच माझी मुलगी आहे आणि तन्वी ही माझी मुलगी नाही आहे. तर मित्रांनो, प्रतिमा अशी का वागली असेल, एका रात्रीत असं काय झालं असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे आपण हा व्हिडिओ करणारच आहोत, त्यामुळे तो बघायलाही विसरू नका. आणि आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. If you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.